शुभ सकाळ सगळ्यांना, कशा आहात सगळे? नमस्कार. साडेनऊलाच शाकून ते अडकून बसली आणि चल की मम्मी सोडवाय, चल की मम्मी सोडवायला. इडी का ग जरा तू?
चल.
अजून एक तास टाइम आहे तुला शाळेला. इकडं स्वयंपाक झालेला आहे, इकडं भाजी शिजती आहे आपली. आणि इकडे अनुष्काला आज सकाळची शाळा लागली आहे ना, तर तिच्यासाठी नाश्त्याला पोहे वगैरे केलं होतं. ही चिवणीच माझं डोकं खाल्ले, अर्धा तास झालं. सोडवायचं सोडवायचं, आता साडेनऊ पण वाजले नाहीत अजून, साडेनऊला पण टाइम आहे.
अगं कधी कधी नवरा मी बोलती
कश तशी कशी भरेल कधी कधी नऊला?
बोलती कधी कधी आमची शाळा सकाळी
काय भरती? मी तुला चालत सोडवा येणार नाही बाबा, नाही येणार मी, पप्पांसोबत जा. आणि इकडे हे नुसतं खुर्ची बसल्या, खुर्ची बसून खांदून होतंय का? होय
खांदून झालंय की
काय अजून लय निघणार आहे पाया, खांदून नाही झालं.
हे. अरे झाले दीड फूट झाले. आणि काय नाही मित्रांनो, ह्याच्यात रात्री पाणी सोडलं, मोटर चालू केली, पाय खांदलेला टाच भरला. आता म्हणलं आज संध्याकाळी आल्या ह्याच्या मागं लागायचं, उकरायचं, म्हणजे उद्यापासून आपलं बांधकाम चालू करायचं विचार चाललाय.
हो करावंच लागेल, विचार नका करू.
नाही ते करायलाच लागेल, कारण गुरुवारच्या द्यायचं फाउंडेशन करून. त्यामुळे सध्या मी वाघ थोडा टेन्शनमध्ये आहे,
वाघ
पण वाघाचं टेन्शन जाईन दोन तीन दिवसात.
बर
हम्म. ठीक आहे, असू दे. पाणी वाटलेलं की ह्याच्यात
झाले खांदून झाले. रात्री रात्री साडेनऊ वाजेपर्यंत खांदत होते. अजून एक राऊंड खांदावं लागेल है का नाही?
दोन राऊंड झाले,
इथं काही जास्त पाया नाही निघत आहे, एक दोन अडीच फूट निघत असेल, दोन फूट.
दोन फूट निघून बघ.
हा तर काय नाही, चालले आत्यांकडे.
हम्म.
आत्यांचं काय चाललंय काय बघायला, बायकड ह्यांच्याकडे एक व्हिडिओ काढा म्हणलं. अजून बाकी आहे काम तसं लय, भांडी ही काय. ये इकडं, तिला मला सोडवूनच यावं लागेल, पोरगी लय चिडी आहे. चल येते की, चल मग.
ते येते ना
दे टिफिन बॅग इकडं. तिथं काय एकटीच बसते का?
आणि चल ना.
शाळेत कोण एवढ्या लवकर येत नाहीत, मलाच तर खवा त्याला. तिथं कोण नसतं, नेलं तुला कोणी धरून बिरून तर मग काय करायचं?
नाही.
नाही काय.
चल.
लवकर खेळायला.
डॉन
गेलंय चाबलंय कुत्रं, ते चाबलंय.
नको चाल, पळू नको, नाही काय करत. हा हा त्यांच्या चालल्यात भाकरी झाल्या त्यांच्या.
काय ग? झाले भाकरी झाली, आता येरवायचं उरकलं बघ, चपात्या नाही ती
येरवाळीच उरकला त्यांचं. हा
केल्या भाकरी बी, चपात्या केल्या नाही केल्या, वरण भात.
तो अगं ये की अगं थोड्या वेळ तरी इकडं.
ये बाबड्या, काय होतंय?
बाप्पू कुठे गेले तर?
गेलं दाऱ्यावर अगं, बापूच्याच दारी.
बापूंची आज दारी.
काय करते, प्रत्येकाचं प्रत्येकाच्या माग येवटाळा.
ओके.
काय म्हणते बाबड्या तू?
बबड्या जायचंय शाळेत सोडवायला.
अयो न गाडी
गाडी नाही चालत जायचंय. तिला म्हणती थांब थोड्या, अजून एक तास टाइम आहे शाळेला.
बापू आहे का बघ बर तिथं.
नाही तर बापू पण तर चालल्या ते तात्यांच्या भाकरी.
मग बाई थोडी लवकर आली असती तर नसतं का घालावलं.
अहो पण लय लवकर जाऊन तिथं कोण असायचं पाहिजे की.
हा मग काय तर, एक त्या लवकर तरी काय करायचं जाऊन, पोरं इथली जात असते की. हम्म?